नमस्कार, कल्पना रेसिपी मराठी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण डेली रुटीनमधल्या तुमच्यासाठी खास किचन टिप्स घेऊन आलेलो आहोत. साखर भिजू नये म्हणून लहान टिप, साखरेच्या डब्यात दोन ते तीन मिरीचे दाणे ठेवावे. फ्रीजमध्ये पदार्थांचा वास मिसळू नये यासाठी एका कोपऱ्यात थोडं बेकिंग सोडा ठेवा, सगळा वास शोषून घेतो. तर आता तिसरी टिप्स आहे, आपण गरम वाफळलेला भात शिळा न वाटण्यासाठी भात थोडा थंड झाल्यावर त्यात एक ते दोन चम्मच साजूक तूप टाकायचं, शिळेपणा येत नाही आणि तो ताजेतवाना राहतो. तर सगळ्यात महत्त्वाची चौथी टिप्स डेली रुटीनमधली, पोह्याचा खमंगपणा वाढवण्यासाठी आयडिया. पोहे धुतल्यावर त्यात थोडं दूध व साखर टाका, पाच मिनिटांनी फोडणी द्या, एकदम खास चव येते. तर सगळ्यात महत्त्वाची पाचवी टिप्स, फ्रीजमध्ये कांदे, लसूण व बटाटे का ठेवू नये? थंडीमुळे त्यांची चव जाते आणि अंकुर येतात. त्याऐवजी मेश बॅगमध्ये थंड अंधाऱ्या जागी ठेवावे. अशा या महत्त्वाच्या पाच टिप्स आहे. आवडल्या असतील तर सबस्क्राईब करा आणि चॅनेलला फॉलो करा.